सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Murbad तालुक्यात आंबेडकरी तटागटाच्या एकतेची पायाभरणी झाल्यास मुरबाड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा उभारतो व तीच खरी महामानवाला श्रद्धांजली ठरेल, असे विचार मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देताना व्यक्त केले. जगभरात चौदा एप्रिल रोजी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी होत असताना त्यांचे आजोळ म्हणून ऐतिहासिक वारसा मुरबाड तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी होत असताना बाबासाहेबांचे आजोळ म्हणून ऐतिहासिक वारसा लाभलेला तालुक्याचे नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली हे माझे भाग्य समजतो. त्यांचा मुरबाड शहरात भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्याचा माझा मानस आहे, परंतु आंबेडकरी तटागटाचे मतभेदांमुळे ते शक्य होत नाही. या सर्व गटातटाचे एकतेची पायाभरणी झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा उभारण्यास कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही आणि तोच पुतळा आपल्याला सामाजिक, शैक्षणिक आणि वैज्ञानिक विचारसरणीची प्रेरणा देईल व तीच खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली ठरेल, असे विचार त्यांनी मांडले. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.